खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी खुशखबर, मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. ऑक्टोबरच्या हप्त्याचं वितरण जवळपास पूर्ण होत आहे. उरलेल्या महिलांच्या खात्यावर आज पूर्ण होणार असल्याची माहिती समोर येत आहे. आणि त्यानंतर काही लाडक्या बहिणींसाठी एक डबल खुशखबरी असणार आहे. ज्या महिला जून महिन्यात अपात्र झाल्या होत्या त्यातल्या काही महिला पात्र ठरली असल्याची माहिती समोर येत आहे आणि ऑक्टोबर महिन्याचा लाभ त्या महिलांना सुद्धा मिळत आहे. आणि ज्या महिलांना सप्टेंबरचा लाभ मिळाला होता त्या सर्वच महिलांना ऑक्टोबरचा लाभ हा मिळालेला आहे. पण लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक धक्कादायक माहिती समोर येत आहे की तुम्हाला के वाय सी, तुम्हाला नोव्हेंबर महिन्यासाठी के वाय सीची गरज आहे. के वाय सी जर तुमची कंप्लीट झालेली नसेल तर त्यानंतर तुम्हाला नोव्हेंबरचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर के वाय सी करून घ्या. फक्त दहा ते बारा दिवस शिल्लक राहिलेले आहे के वाय सीसाठी. त्यामुळे सर्व लाडक्या ताईंनी लवकर के वाय सी करून घेणे गरजेचे आहे, अन्यथा तुम्हाला या योजनेतून अपात्र ठरवण्यात येणार आहे. तर लाडक्या ताईंनो, ज्या महिलांच्या खात्यात आज पैसे जमा झाले नसतील त्या महिलांनी काळजी करण्याचं कारण नाही. आज, उद्या, परवा असे दोन ते तीन दिवस अजून वितरण चालू राहणार असल्याची माहिती समोर येत आहे. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.